जय भारत जय संविधान. एन.मुक्टो स्थानिक स्थानिक शाखा भुसावळ च्या अध्यक्षपदी प्राध्यापक डी एन पाटील यांची वर्णी लागलेली आहे. यांची बिनविरोध निवड झालेली आहे आणि अतिशय सोज्वळ, मनमिळाऊ आणि एक निसंकोच आणि सडेतोड असं व्यक्तिमत्व सरांचं आहे आणि ते सध्या नाहटा कॉलेज भुसावळ या ठिकाणी प्राध्यापक म्हणून कार्यरत आहेत. ते प्रत्यक्ष आपल्या स्टुडिओमध्ये उपस्थित आहेत आणि एक जबाबदारी पूर्ण अध्यक्षपदाची, एन मुक्टोच्या अध्यक्षपदाची धुरा त्यांच्याकडे आलेली आहे आणि फार मोठी जबाबदारी त्यांच्याकडे आलेली आहे. सर, आपली अध्यक्षपदावरती, एन मुक्टोच्या अध्यक्षपदावरती वर्णी लागलेली आहे. आपली आपल्याला आपली आपल्याला अध्यक्षपद मिळालेलं आहे. एक बिनविरोध आपली निवड झालेली आहे. त्याच्याबद्दल आपलं T V twenty four national news आणि स्टार टीव्ही लाईव्ह न्यूज तर्फे आपलं हार्दिक अभिनंदन. सर, आपल्याला फार मोठी आपल्यावरती जबाबदारी आलेली आहे. अध्यक्षपद आपल्याला मिळालेलं आहे आणि विशेष म्हटलं म्हणजे एक बिनविरोध आपली निवड झालेली आहे. तर या निवडीच्या संदर्भामध्ये आपण काय सांगू शकाल सर, काय सांगाल?
जेव्हा आमच्याकडे द्वैवार्षिक निवडणूक लागली तेव्हा मी आधीच ठरवलेलं होतं की आपले जे वेगवेगळे उच्च शिक्षणाचे प्रश्न आहेत ते मांडण्यासाठी आपल्याला संघटनेमध्ये जावं लागेल आणि मी संघटनेचा आधीपासूनच सभासद होतो. मग जेव्हा द्वैवार्षिक निवडणुकीची निवडणूक जाहीर झाली तेव्हा अध्यक्षपदासाठी आमच्या त्यांनी आम्हाला विचारलं कोण इच्छुक आहे म्हणून. आमचं मतदान हे अगदी खेडीमेडीच्या वातावरणात पार पडतं. जेव्हा विचारलं गेलं की अध्यक्षपदासाठी कोण इच्छुक आहे तर आम्ही दोन जण उभं राहिलो, मी एक आणि एक डॉक्टर किरण वारके. मग मतदान न होऊ देता आम्ही दोघांनी सामंजस्याने विचार केला आणि डॉक्टर किरण वारके यांनी असं सांगितलं की अध्यक्षपदासाठी माझ्यापेक्षा तुम्ही जास्त दावेदार आहात आणि लायक आहात, म्हणून त्यांनी माघार घेतली आणि मी बिनविरोध अध्यक्ष म्हणून निवडून आलो.
म्हणजे आपल्या उल्लेखनीय कार्याच्या संदर्भात आपल्या सर्व दृष्टिकोनातून एक सर्व गोष्टीची चाचपणी वगैरे करून आपली प्रकर्षाने निवड झालेली असावी असं या ठिकाणी मी प्रकर्षाने नमूद करतो. सर, आपल्याला एक भारदस्त पद मिळालेलं आहे आणि सर्व जबाबदारी आपल्यावरती, अध्यक्षपदाची धुरा आपल्याकडे आलेली आहे. तर आपली फ्युचरमध्ये आपलं फ्युचरमध्ये व्हिजन काय राहणार आहे, आपला मानस काय राहणार आहे, काय सांगाल सर?
सर्वप्रथम मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून सांगेल आणि समाजालाही सांगेल की सद्यस्थितीत उच्च शिक्षणाची स्थिती ही अत्यंत वाईट झालेली आहे. उच्च शिक्षण घेतल्यानंतर प्लेसमेंट मिळत नाही, नोकऱ्या मिळत नाही, अशी सगळीकडे ओरड आहे. याचं कारण मुख्यत्वे असं आहे की विद्यार्थी वर्गांमध्ये जे शिकतात ते कौशल्य त्यांना मिळत नाहीये, स्किल त्यांना मिळत नाही. याचं कारण असं आहे की विद्यार्थी वर्गापर्यंत यायलाच कचरतोय आणि त्यातल्या त्यात शासनानेही उच्च शिक्षणाकडे प्रचंड प्रमाणात दुर्लक्ष केलेलं आहे. त्यामुळे वेगवेगळ्या प्रा- समस्या आहेत, प्राध्यापकांच्या समस्या आहेत, विद्यार्थ्यांच्या समस्या आहेत. आणि समाजाने हे समजून घेतलं पाहिजे की कॉपी करून पास झालेली डिग्री जी असते, पदवी जी असते, ती कुठेही कामा येत नाही. ती फक्त एक कागदाची गुंडाळी असते. जे स्किल बेस्ड एज्युकेशन आहे ते जर त्यांनी मुलांना नाही दिलं तर भविष्यात त्यांचा टिकाव लागत नाही. आजचं जग हे सेकंदाला बदलणारं जग आहे आणि आजच्या जगामध्ये तुमच्या औपचारिक पदवीपेक्षा तुम्हाला शिक्षण आणि कौशल्य हे फार महत्त्वाचे आहे. आणि आमचं म्हणजे एक प्राध्यापक म्हणून म्हणा किंवा आमची एक संघटना म्हणून म्हणा, आमचं उद्दिष्टच हे आहे की विद्यार्थ्यांना केवळ पुस्तकी ज्ञान न देता त्यांना स्किल बेस्ड एज्युकेशन द्यायचं. आणि हे स्किल बेस्ड एज्युकेशन देण्यासाठी वेगवेगळ्या ज्या अडचणी येतात, प्राध्यापकांच्या आहेत, विद्यार्थ्यांच्या आहेत, त्या सोडवण्यावर आमचा जास्तीत जास्त भर राहील.
अ, सरांनी या ठिकाणी प्रकर्षाने नमूद केलेलं आहे की त्यांचं फ्युचरमध्ये व्हिजन काय राहणार आहे, त्यांनी सविस्तर अशी माहिती दिलेली आहे. आणि सध्याचं जग हे स्पर्धात्मक युग आहे, कॉम्पिटिशनचं युग आहे आणि या कॉम्पिटिशनच्या युगामध्ये काय करणं आवश्यक आहे याच्या संदर्भात त्यांनी सविस्तर असं या ठिकाणी माहिती दिलेली आहे. सर, एक भारदस्त पद आपल्याला मिळालेलं आहे आणि एन मुक्टोच्या अध्यक्षपदी आपली जी बिनविरोध निवड झालेली आहे त्याच्याबद्दल आम्हाला सार्थ अभिमान आहे. अ, सर, आपण अ, आपल्या या निवडीच्या माध्यमातून अध्यक्षपद आपल्याला मिळालेलं आहे आणि या अध्यक्षपदाच्या निवडीच्या माध्यमातून आपण सोसायटीमध्ये संदेश काय देऊ इच्छिता सर, आपण काय सांगाल?
मी समाजाला एकच सांगेल की शासन ज्याप्रमाणे उच्च शिक्षणाकडे दुर्लक्ष करत आहे, समाजही उच्च शिक्षण नेमकं काय हे समजून घेत नाहीये. समाजाला असं वाटतं की आपण एखादी डिग्री विद्यार्थ्याने घेतली की त्याला नोकरी मिळाली पाहिजे. समाजाची ही धारणा बदलायला पाहिजे. उच्च शिक्षण हे फक्त नोकरीसाठी नसून त्याच्या सर्वांगीण विकासासाठी असतं. आणि समाजाने हे लक्षात घ्यायला पाहिजे की कॉपी केलेला विद्यार्थी किंवा कुठेही नक्कल करून पास झालेला विद्यार्थी हा जीवनात कधीच यशस्वी होऊ शकत नाही. आणि म्हणून जिथे दर्जेदार शिक्षण मिळतं तिथे पालकांनी आपल्या विद्यार्थ्यांना पाठवायला पाहिजे. पालकांनी स्वतः लक्ष दिलं गेलं पाहिजे की उच्च शिक्षण जिथे दिलं जात आहे तिथे व्यवस्थित तासिका होत आहेत की नाही, तिथे विद्यार्थ्यांच्या विकासावर भर दिला जातोय की नाही, ज्या वेगवेगळ्या पद्धती, ज्या वेगवेगळ्या सिस्टीम्स आम्ही राबवतो त्या त्याचा सर्व पुरेपूर फायदा आपला पाल पाल्य घेतोय की नाही हे पालकांनी पाहिलं पाहिजे. समाजाने आता दृष्टिकोन बदलायची गरज आहे, कारण आता पारंपरिक शिक्षणामध्ये सुद्धा आता स्किल बेस्ड एज्युकेशन आलेलं आहे. आणि हे समाजाने बघायला पाहिजे की आता उच्च शिक्षण बदललेलं आहे आणि आपल्या पाल्यांच्या भवितव्यासाठी, पर्यायाने देशाच्या भवितव्यासाठी त्यांनी उच्च शिक्षणाकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलला पाहिजे की आपलं उच्च शिक्षण हे सर्वांगीण विकासासाठी आहे. आणि म्हणून माझं समाजाला तरी एवढं सांगणं असेल की केवळ पदवीच्या मागे न लागता जिथे दर्जेदार शिक्षण मिळतंय तिथेच त्यांनी आपल्या पाल्याला प्रवेश द्यावा.
सरांनी या ठिकाणी एक प्रकर्षाने नमूद केलेलं आहे की ज्या ठिकाणी शिक्षणाची क्वालिटी आहे, एज्युकेशनची क्वालिटी आहे, दर्जेदार शिक्षण आहे, त्या ठिकाणी आपल्या पाल्याला पालकांनी ॲडमिशन द्यावं, त्या ठिकाणी शिक्षण द्यावं, असं सरांनी या ठिकाणी प्रकर्षाने नमूद केलेलं आहे. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलेलं आहे की teach unity and make struggle, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. Try again and again, you are successful in your life. प्रयत्नांती परमेश्वर. कोणत्याही जीवनामध्ये कोणती गोष्ट अशक्य नाही, फक्त त्याला प्रयत्नांची जोड असलं तर ते आपण शक्य करू शकतो, असं या ठिकाणी मी प्रकर्षाने नमूद करतो. सर, आपल्याला एक दर्जेदार आणि एक चांगल्या पद्धतीचं एक एक एन मुक्तोच्या अध्यक्षपदी आपण विराजमान झालेले आहेत. आपली एक दर्जेदार वर्णी लागलेली आहे आणि एक विशेषतः आपण बिनविरोध आपली निवड झालेली आहे. तर या निवडीचं श्रेय आपण कोणाला देऊ इच्छिता सर, काय सांगाल?
या निवडीचे श्रेय मी आमचे माननीय व्यवस्थापन मंडळ, आमचे मोहनभाऊ फालक, महेशभाऊ फालक, श्री विष्णू काका चौधरी, नाहटा बाबूजी, त्याचबरोबर आमचे प्राचार्य डॉक्टर एस व्ही पाटील, उपप्राचार्य डॉक्टर बी एच बराटे आणि आमची संपूर्ण वरिष्ठ मंडळी, त्यामध्ये प्राध्यापक ई जी नेते आहेत, doctor A D Goswami sir आहेत, या सर्व वरिष्ठ मंडळींना मी याचं श्रेय देतो. कारण त्यांनीच आम्हाला घडवलंय, त्यांनीच आम्हाला लढायला शिकवलं, त्यांनीच आम्हाला शिक्षणही दिलं आणि त्यांनीच सांगितलं की उच्च शिक्षण कसं असतं, शिक्षणाचा दर्जा कसा ठेवायचा. म्हणून माझ्या या निवडीचं श्रेय मी त्यांनाच देईल.
सर, आपण निवडीच्या सं श्रेयाच्या संदर्भात सांगितलेलंच आहे. पूर्ण कार्यकारिणी आणि संबंधित जे काही त्यांचे जे काही टीम वगैरे असेल त्यांना श्रेय जातं, सरांनी या ठिकाणी आवर्जून सांगितलेलं आहे. सर, एक महत्वाचा अजून एक महत्वाचा प्रश्न असा आहे की आपलं आपण एका अध्यक्षपदाची धुरा आपण सांभाळत आहात आणि एक बिनविरोध आपली अध्यक्षपदावरती वर्णी लागलेली आहे. तर आता तुम्ही अध्यक्षपदा अध्यक्षपद पदावरती विराजमान झाल्यानंतर आपण कोणकोणते भविष्यामध्ये कोणकोणते विषय मार्गी लावणार आहात, काय सांगा सर?
याची सुरुवात तर मी करेल की आपल्या घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे सांगून गेले, शिका, संघटित व्हा, संघर्ष करा. शिका ते यासाठी बोलले की शिक्षण घेतल्याशिवाय माणूस परिपूर्ण होत नाही. आणि आज आपण आपल्याला शिक्षणाच्या खूप संधी आहेत. बाबासाहेबांना तेवढ्या संधी नव्हत्या, आज आपल्याकडे एवढ्या संधी आहेत, पण आपला दृष्टिकोन बदललेला आहे. तो दृष्टिकोन बदलायला पाहिजे. शासनाने जे अक्षम्य दुर्लक्ष केलेलं आहे उच्च शिक्षणाकडे, की जसं युजीसीने म्हटलेलं आहे की नव्वद टक्के प्राध्यापक हे कायम सेवेत पाहिजे, दहा टक्के कायम सेव प्राध्यापक हे कंत्राटी असू शकतात. आपल्या महाराष्ट्रामध्ये हे उलटं झालेलं आहे. जवळजवळ वीस टक्के कायम आहेत आणि ऐंशी टक्के हे घड्याळी तासावर आहेत. घड्याळी तासावर असणारा प्राध्यापक हा एक अगदी सालगड्यापेक्षा त्याला कमी मोबदला मिळतो, म्हणजे अगदी नगण्य मोबदला मिळतो आणि याच्यामुळे उच्च शिक्षणाचं खूप नुकसान होत आहे. म्हणून आमचा पहिला प्रयत्न हाच आहे की आधी तुम्ही शंभर टक्के भरती करा. महाविद्यालयांना जे तुम्ही ग्रँट्स देत नाहीये त्या ग्रँट्स द्या, जेणेकरून शंभर टक्के प्राध्यापक भरती झाली पाहिजे. घड्याळी तत्वावर जे आहे ते बंद झालेलं पाहिजे. प्राध्यापकांच्या प्रश्नाकडे लक्ष द्या आणि म्हणून प्राध्यापक जे काही त्याच्यात आहे शंभर टक्के ते विद्यार्थ्याला देऊ शकेल आणि विद्यार्थी एकदाचा परिपक्व झाला की अर्थातच समाज परिपक्व होईल. म्हणून आमचा प्रयत्न आहे की प्राध्यापकांच्या ह्या ज्या समस्या आहेत घड्याळी तत्वावर किंवा भरती झालेली नाही, ह्या सुरू करायला आम्हाला शासनाला भाग पाडायचं आहे आणि म्हणून विविध आंदोलनांच्या माध्यमातून आम्ही हे करणार आहोत. जसं आम्ही सहा तारखेला सहा ऑगस्ट तारखेला जे घड्याळी तत्वावर काम करणारे प्राध्यापक आहेत त्यांचा मेळावा घेतला. आता येणाऱ्या सोळा ऑगस्टला आम्ही विद्यापीठावर हा मोर्चा नेणार आहोत. आम्ही शासनाला जाग आणण्याचा प्रयत्न करतोय की जे घटनेनं सांगितलेलं आहे, जे बाबासाहेबांनी घटनेमध्ये लिहून ठेवलेलं आहे की युजीसीचे नियम हे महाराष्ट्र शासनाला किंवा कोणत्याही राज्य सरकारला हे बंधनकारक आहेत, पण इव्हन महाराष्ट्र शासनाचे अधिकारी हे नियम पाळायला तयार नाहीत. युजीसीचे जे नियम आहेत त्याच्यामध्ये बदल घडवून आणतात. हे पूर्णपणे घटनेची पायमल्ली होते. हे आम्ही त्यांच्या निदर्श निदर्शनास आणून देऊ आणि आम्ही शंभर टक्के प्राध्यापकांची भरती झालीच पाहिजे यासाठी आग्रही राहू. आमच्या आंदोलनाची मूळ दिशा तीच असेल आता.
सरांनी या ठिकाणी सांगितलं आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एक एज्युकेशनच्या संदर्भामध्ये एक मोलाचा सल्ला दिला आहे. भारतीय संविधानामध्ये काय तरतुदी दिलेल्या आहेत त्याच्या संदर्भात सविस्तर अशी माहिती दिलेली आहे आणि एज्युकेशनचं किती महत्व आहे हे सुद्धा त्यांनी या ठिकाणी सविस्तर अशी माहिती याच्या संदर्भात माहिती दिलेली आहे आणि त्यांचा पुढील लढा कशासाठी राहणार आहे याच्या संदर्भात त्यांनी अशी थोडक्यात असं सांगितलेलं आहे. आपलं चॅनल त्यांना सहकार्य करणार आहे. याही पुढे जाऊन सांगतो की उडत्या पाखराला परतीची तमा नसावी, उडत्या पाखराला परतीची तमा नसावी, डोळ्यात नेहमी नवी दिशा असावी, उडत्या पाखराला परतीची तमा नसावी, डोळ्यात नेहमी नवी दिशा असावी, घरट्याचे काय बांधता येईल केव्हाही, पण आकाशी झेप घेण्याची जिद्द मात्र मनात असावी, आकाशी झेप घेण्याची जिद्द मात्र मनात असावी. अशी उंच भरारी आमचे प्राध्यापक, आमचे बंधू डी एन पाटील सरांनी मारलेली आहे आणि ते नाटा कॉलेजमध्ये प्राध्यापक म्हणून कार्यरत आहेत कार्यरत आहेत आणि एक भारदस्त व्यक्तिमत्व, एक चांगल्या पद्धती एक अभ्यासू व्यक्तिमत्व सरांचं आहे. मी जवळून पाह पाहिलेलं आहे आणि एक त्यांना आपल्या T V twenty four national news तर्फे आणि star T V live news तर्फे पुढील त्यांच्या पुढील भावी वाटचालीस हार्दिक शुभेच्छा. Jogilal Surwale, T V twenty four national news, Star T V live news chief editor.